शाळेत वगैरे जायची का पोरं?
जात होती पण कवचित, एवढं नाही.
मी मी का बरं जात नव्हते? म्हणजे अवघड होतं म्हणून जात होते का काही काम असायची म्हणून?
नाही नाही अवघड नाही. अहो त्या आमच्या काळात आम्हाला शाळेच्या नोकरीची आवडच नव्हती हो.
बर.
आम्हाला एक शंभर मेंढी कशी आम्ही पाळू, दहा गाया कशा पाळू, चार बैल कशी पाळू, शेजाकडची पोरं लावायची हीच आवड आम्हाला हो,
हां. म्हणजे पहिले एवढं शिक्षणाचं नव्हतं लय महत्व.
शिक्षणाच आवड. मग मला बी लावलं होतं की.
बर.
मग पहिली पद्धत काय होती, मला शाळेत लावलं. मग मला काय ते बैलाचाच नाद, आमचं चुलतं गाडीत बसवून न्यायचं, तिथे दिंडावर बसवायचं, फिरवायचं, ते मला ते शाळेतलं काय मला नादच नाही, येईनाच मला काय.
हां.
मग बघितलं आठ पंधरा दिवस बघितलं, काय गेलोच नाही मी. पुण्या पहिली पद्धत होती मोठी मोठी पोरं ब बघायची आणि त्या पोराला आणाय ओढून आणायची पद्धत होती.
बर.
मग आले की पाच सहा पोरं आलीच दचकाटच्या दचकाट, नेलं मला ओढत.
<laughs> बर.
आणि त्या आईबाप शाळेत जायना म्हणून काय म्हणत होती त्या पोरासनी मास्तरला, ती लावायची.
बर. हां.
नेलं मला त्या पोराने धरत. मग आमच्या गावात नव्हती तेव्हा शाळा, आमची शाळा मारते देवळात भरत होती.
बर. बर.
मग आमच्या गावाला शाळा देखून नव्हती बांधलेली,
म्हणजे गावात मारुती मंदिर होतं त्यात मी- हे.
त्या त्यात शाळा. मग त्याची शाळा, मग त्या पोरात धरून नेले, त्या मास्तरनं मला मारलं नाही, काय केलं नाही.
बर.
नेलं त्या पोरात धरून की पुन्हा मग ते दोन तीन पोराला खालनं उचलून धरायला लावलं. त्या मारुती देवळाला खोट्या होत्या, त्यात असं धरलं की चिमिटी करायला लावली मला, त्या खोटीत अडकवलं की आणि सोडलं.
बर.
अहो काय त्या हाते चिमिटी निघते का त्या खोटीत अडकवलेली सांगा.
बर.
अहो ते गिची निघना बेन कायच होईना, ती नुसतं माझ्या तोंडाकडे बघायचं मास्तर, जे बाहेर पडते काय जरा काय होतंय काय काय.
<laughs> म्हणजे शिक्षा म्हणून का?
अहो ती येत नाही शाळेत म्हणून.
<laughs> बर.
जे तसं जे केलं माझं पांढरं डोळं झालं.
हा.
अहो ती शाळेत गेलोच नाही पण मी आता मला सह येत नाही, नुसतं गेलोच नाही, नुसतं गेलो नाव तेवढं ते आधीला तिथं आहे शाळेत दाखला, शाळेत मला काहीच येत नाही ना आलं.
मग मग ते आता पहिलं तुम्ही म्हटलं तर मास्तर केलं तर भीती पण तेवढी वाटायची, मास्तरचं भ्या पण तेवढं असायचं.
अहो भ्या म्हणजे अहो असे काय काय पोरासनी ते टेबलावर ठेवायला लावायचं आणि सकाळी तो मला निरगोड्याचे असाच फॉक असे अंगठ्या ह्या टेबलावर ठेवून त्या सटका जर हिथं दिला तर बोंबलतच पोरं ठो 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 काय हो तसलीच मास्तर आता आहे ती कसं
पण प- प- पहिलं घरी येऊन सा आई वडिलांना सांगत होते पोरं मारलंय मास्तरनं म्हणून.
काय सांगत होते की मग तू तू नीट शिकत नसशील, तू नीट लिहित नसशील, अजून जरा मारायला पाहिजे तुला म्हणायचे.
मग मास्तर आई वडील पण आ- आज बघितलं तर चल कुठल्या मास्तरनं मारलंय म्हणून पोराला शाळेत घेऊन मास्तरलाच आई वडील घेऊन जाते ते.
अहो जातेत ना हो, असं का. मग आता मास्तर काय शिकणार तर कसं असेल तसं ते बी त्याच पद्धतीने वागायला लागले. अहो पहिले जे सातवीवर जे जेवढं येतंय ते आवटं बुट्ट बावटं मोडे नेमकी येतंय तेवढे आताच मॅट्रिक झालेले तुमच्या पोरासनी येत नाही.
बर.
पहिल्या सातवीच्या लोकांनी पाचवीच्या पोरास माणसाला पहिले येत होतं गुणाकार काय लय सांगत ना तुमचं तुमचं कोण आजोबाचं मी कवा गाडवा सांगाय.
हां हां.
अहो ती दुकानदार काय बाजार का ती पेनानं असं लिहून हिशेब करत होतं, तर तुमचा आजार नुसता तोंड सांगत एवढं झालंय.
बर. हां हां हां.
आता त्यांना ते आवटं पावटं ते पहिले जुनी शाळा शिकलेलं.
नाही, पहि जुन्या जुन्या माणसांचं ते तसंच अं, मी अं, शिक्षणच तेवढं म्हणाय थोडक्यात.
हां, शिक्षण तसं होतं.
पण अलीकडं बघ, शिक्षक दिसला तर ये म्हणते ते शिक्षकासंगच गप्पा मारायच्या, शिक्षकांच्या खांद्यावर हात टाकायचं.
काय
पण पहिल्यासारखा शिक्षकांसारखा मान पण अलीकडे नाही राहिला.
अहो नाही राहायला कशातच मान मानतो नुसत्या शिक्षकात मान नका. अहो कशातच मान मानतो, कशात कशात राहिलं नाही तर कोणाचं.